पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करावा यांसह अन्य मागण्यांसाठी प्राथमिक शिक्षकांनी भव्य मोर्चा काढला. पाहूया.
अरे नहीं देंगे तो लड़के लेंगे हमारे हक, अरे लड़के लेंगे हमारे हक, अरे होश शासको, अरे होश शासको, अरे होश में आकर, अरे होश में आकर, अरे बात तो तुमको, अरे बात तो तुमको, अरे न्याय तो तुमको, अरे न्याय तो तुमको.
पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जो कंत्राटीकरणाचा शासनाने आदेश काढला त्याच्या विरोधातला हा मोर्चा आहे. तो आदेश तात्काळ रद्द करावा. त्यामध्ये शासनाने आखलेला त्यांचा एक अजेंडा सर्व संघटनांच्या लक्षात आलेला आहे की हळूहळू हे जे प्राथमिकचं शिक्षण आहे ते संपुष्टात आणायचं, अशा प्रकारचा डाव गेली काही वर्ष शासनाने आखलेला आहे. सुरुवातीला वीस पटसंख्या सांगायची, दहा पटसंख्या सांगायची, त्या शाळेमध्ये उपलब्ध शिक्षक उपलब्ध करायचे नाहीत आणि हळूहळू ती शाळा, त्या शाळेतली मुलं पालकांना शिक्षण, मुलांना शिक्षण मिळत नाही म्हणून काढण्याची परिस्थिती निर्माण करायची आणि हळूहळू त्या शाळा संपवायच्या, अशा प्रकारचं धोरण आखलेलं आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षकांच्या लक्षात येऊन चुकलेलं आहे आणि या गोष्टीचा ज्यावेळी अतिरेक झाला त्याच वेळी संघटना आज रस्त्यावर उतरली. काल मोर्चा जाहीर झाल्यानंतर ज्या महाराष्ट्रातील सन्माननीय शिक्षण मंत्री हे काही महिन्यापूर्वी सांगतात की महाराष्ट्रातील एकही शाळा बंद होऊ देणार नाही असं ठामपणे सगळ्यांना सांगायचं आणि मागाहून अशा प्रकारे शिक्षण यंत्रणा नष्ट करणारी अशा प्रकारची परिपत्रकं काढायची आणि अशा प्रकारचं वागणं शासनाचं सगळ्या शिकत आलेलं आहे आणि याचा निषेध किंवा ह्या सगळे जे जी आर आहेत पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जी आर आणि पाच सप्टेंबरचा कंत्राटीकरणाचा जी आर रद्द होण्यासाठी हा मोर्चा आहे. त्याचबरोबर अशैक्षणिक कामांचा वाढता भडीमार, उपक्रमांचा भडीमार, यामध्ये प्राथमिक शिक्षकांना गुंतवून ठेवायचं, त्या प्राथमिक शिक्षकाला आपल्या अध्यापनासाठी वेळ द्यायचा नाही, त्याच्या मागे अनेक प्रकारचे उपक्रम, अभियानं, ऑनलाईन कामं, रोज रात्री अपरात्री पडणारे पत्रक ऑनलाईन कामाची त्याच्या पाठीमागे लावायची आणि त्याला शाळेपासून दूर न्यायचा आणि त्याचा परिणाम मुलांवर होतो अशा प्रकारचं वातावरण निर्माण करून प्राथमिक शिक्षणाविषयी एक वेगळं चित्र निर्माण करण्याचे ही जी हे जे धोरण आहे ते सगळ्यांच्या लक्षात आल्यामुळे या मोर्चाचं आयोजन झालेलं आहे. मुलं हे आमचं दैवत आहे, त्या दैवतासमोर आम्हाला उभं राहण्यासाठी वेळ तरी द्या, अशा प्रकारची मागणी आहे. अशैक्षणिक कामं सगळी बंद करा. आता आमचे मित्र या संदर्भात आणखी जे विषय आहेत, सोळा मागण्या या आंदोलनातून आम्ही तुमच्या समोर ठेवत आहोत, त्या संदर्भात बोलतील. परंतु पंधरा मार्च चा जो जी आर आहे आणि कंत्राटीकरणाचा जी आर आहे तो संपूर्णपणे रद्द झालाच पाहिजे आणि आमच्या प्राथमिकच्या मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि सर्व शाळा चांगल्या पद्धतीने चालल्या पाहिजेत अशा प्रकारची आग्रही मागणी आहे, असं या आंदोलनाच्या निमित्ताने मी सांगू इच्छितो. यानंतर माझे मित्र सन्माननीय सन्माननीय सर्व आमचे संघटना प्रतिनिधी बोलणार आहेत. इतर मागण्यांवर मी त्यांच्यासमोर माईक सुटतो.
संच मान्यतेचा जी आर रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. संच मान्यतेचा जी आर रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. संच मान्यतेचा जी आर रद्द करा, संच मान्यतेचा जी आर रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. कंत्राटी शिक्षक भरतीचा जी आर रद्द करा.
शिक्षक संघटना एकजुटीचा, शिक्षक संघटना एकजुटीचा. हम सब, हम सब, हम सब, हमारी यूनियन, हमारी यूनियन, हमारी यूनियन. अरे ओ शासको, अरे ओ शासको, होश में आकर, अरे होश में आकर, अरे बात तो तुमको, अरे बात तो तुमको, न्याय तो तुमको, न्याय तो तुमको नहीं देंगे तो, नहीं देंगे तो लड़के लेंगे हमारे हक, लड़के लेंगे हमारे हक, लड़के लेंगे हमारे हक. शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा. हम सब, हम सब, हम सब, हमारी ताकत, हमारी ताकत, हमारी ताकत.
शासनाने आमचा सन्मानाचा दिवस पाच सप्टेंबर या पाच सप्टेंबरला नेमका आदेश काढून आमच्या जखमेवर मीठ चोळलं आणि म्हणून महाराष्ट्रातील सगळ्या जिल्ह्यामध्ये ही शिक्षकांची ताकद अशा प्रकारे उभी राहिलेली आहे आणि त्याला सर्वस्वी जबाबदार हे महाराष्ट्र शासन आहे. मित्रांनो, पंधरा मार्चचा जो आदेश आहे तो आरटी कलम नियम पंचवीसचा भंग करणार आहे आणि म्हणून या आदेशाला विरोध करण्यासाठी महाराष्ट्रातल्या सगळ्या संघटना कधी नव्हे ते एक झालेल्या आहेत. हा इतिहास आहे, हा इतिहास आहे. यावेळी एवढ्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातल्या सगळ्या संघटना एका झेंड्याखाली आलेल्या आहेत आणि या महाराष्ट्र शासनाला दाखवून दिले की जर का तुम्ही शिक्षकांच्या वाटेला जाल तर तुमची जागा तुम्हाला दाखवून दिल्याशिवाय या महाराष्ट्रातील शिक्षक गप्प बसणार नाहीये. मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये बैलपोळा साजरा केला जातो. त्या बैलपोळ्याच्या दिवशी तरी या महाराष्ट्रातले शेतकरी त्या बैलाचा सन्मान करतात, त्याला ओवाळतात. मित्रांनो, या महाराष्ट्रातलं शासन करताना एवढं पण समजलं नाही की या महाराष्ट्रातले शिक्षक जे तुम्हाला घडवतात, या पिढीला घडवतात, त्या पिढीला घडवणाऱ्या या शिक्षकांना बर्बाद करण्यासाठी तुम्ही पाच सप्टेंबर आणि पंधरा मार्चचा आदेश काढला. याद राखा, तुम्हाला हा आदेश रद्द करावाच लागेल, नाही तर तुम्हाला खुर्ची खाली करावी लागेल. या महाराष्ट्रातले तमाम शिक्षक तुम्हाला सांगत आहेत की तुम्ही कदाचित आमच्या कर्मचाऱ्यांच्या टॅक्स मधून जो आम्ही टॅक्स भरतो, टॅक्स मधून तुम्ही वेगवेगळ्या भंपक अशा तुम्ही योजना राबवत आहात आणि या योजना राबवून या सामान्य जनतेला तुम्ही फसवतात, या महाराष्ट्रातील जनतेला फसवतात. कदाचित तुम्ही या माय भगिनींना दीड हजार रुपये देऊन खुश करण्याचा प्रयत्न केला असाल, पण या महाराष्ट्रातल्या माय भगिनी आमच्याच माय भगिनी आहेत, त्यांच्या मुलांच्या शिक्षणावर तुम्ही या ठिकाणी गल्ला घातलेला आहे. तुम्ही त्यांना त्यांच्या शिक्षणापासून तुम्ही वंचित करण्याचा प्रयत्न करणार आहे. या गोरगरीब शिक्षण महत्वाचं आहे आणि गोरगरीब मुलांच्या शिक्षणाला तुम्ही या ठिकाणी खोडा घालण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये अशा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सर्व शिक्षक एका झेंड्याखाली आहेत. मित्रांनो, तुम्हाला माहिती नसेल कदाचित, शासनाला कदाचित शासन करताना कदाचित वाईट डोहाळे लागले असतील, सत्तेतून पाय उतार होण्याचे डोहाळे कदाचित लागले असतील. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, जे शिक्षकांवर अन्यायकारक करणारे जे आदेश रद्द केला नाहीत ते महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बांधव जो समाज घडवतो, जो समाज घडवतो तो समाजाला दिशा दाखवण्याचा पण जो काम करतो तो तुम्हाला या सगळ्यांच्या माध्यमातून खुर्चीतून खाली घेतल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, जो शिक्षकांच्या बाजूने, जो समाजाच्या बाजूने, जो गोरगरिबांच्या बाजूने तो या ठिकाणी राज्य करेल, हे लक्षात ठेवा. मी इथे राजकीय गुण नाही आहे, लक्षात घ्या. इथे राजकीय इथे बोलण्याचा काही प्रश्न येत नाही, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. पण आमचा प्रश्न आहे तो गोरगरीब मुलांच्यासाठी. या ठिकाणी आम्हाला सांगावं असं वाटतंय, हे आज जे शिक्षक इथे उपस्थित राहिले ते पगारवाढीसाठी नाही उपस्थित राहिले, हे शिक्षक उपस्थित राहिले ते गोरगरिबांच्या मुलांचं शिक्षण टिकावं म्हणून. अरे दहा पटसंख्येच्या आतल्या, पहिल्या वीस पटाच्या आतल्या शिक्षकांना एक शिक्षक नियमित आणि एक शिक्षक कंत्राटी शिक्षक, आणि कंत्राटी शिक्षक नसेल तर निवृत्त. ज्याचे ठाणे उठलेत, ज्यांची हाडं आता मी कदाचित दुर्दैव म्हणतोय, माझ्या बांधवांबद्दल बोलतो का मी त्याच्यामध्ये जाईन, मसनात जाण्याची तयारी झाली आहे. आणि अशा लोकांना, आमचं पण तेच होणार आहे, अशा लोकांना तुम्ही ह्या भावी पिढीला शिकवायला तुम्ही सांगताय, दुर्दैव आहे. अरे जपान सारख्या देशामध्ये एका मुलासाठी ट्रेन जाते आणि या महाराष्ट्रामध्ये वीस मुलांसाठी दोन शिक्षक देऊ शकत नाही. मी आवाहन करतोय की दोन वीस मुलांसाठी नाही तर या शाळेमध्ये जरी दहा पटाच्या आत जरी विद्यार्थी असले तर तुम्हाला दोन शिक्षक द्यावे लागतात, कारण तेवढंच शिकवावं लागतं, तेवढेच विषय शिकवावे लागतात आणि पिढी घडवायची लक्षात घ्या. नको त्या त्या ठिकाणी तुम्हाला अनाथही पैसे खर्च घालण्यापेक्षा या शिक्षणावर खर्च घातले पाहिजे. तर मी खोटा प्रचार करताय की शिक्षणावर एकोणतीस टक्के खर्च होतोय. मित्रांनो, या अनुषंगाने मी सांगू इच्छितोय, या महाराष्ट्रातले सगळे शिक्षक आहेत, त्या शिक्षकच फक्त नाही आहेत, या शिक्षकांच्या मागे मोठी ताकद आहे. सर्व राज्य सरकारी, निम सरकारी शिक्षक कर्मचारी शिक्षक समन्वय समिती सुद्धा या शिक्षकांच्या पाठीशी आहे. आणि त्यामुळे मी तुम्हाला आवाहन करेन, तुम्हाला वाटलं तुम्ही या ठिकाणी सर्व बांधवांनी, या जिल्ह्यातल्या सर्व बांधवांनी एकजूट दाखवली, तुम्ही एकजुटीचा या ठिकाणी प्रदर्शन केलं आहे, ही ताकद कायम ठेवली पाहिजे. मित्रांनो, आपल्या प्रश्नासाठी असं परत एकत्रच यावं लागेल. जर तुटून फुटून तुटून फुटून लढलं तर आपले प्रश्न सुटणार नाही. जर प्रश्न सुटले पाहिजे तर एकीची सुद्धा दाखवली पाहिजे, त्यासाठी एकत्र आलं पाहिजे, हे लक्षात ठेवा.
हम सब, हम सब, हम सब.
मित्रांनो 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 आता आंदोलन संपलेलं नाही. हे शासनकर्त्यांनी जर या दोन दिवसामध्ये आदेश रद्द केले नाहीत तर बेमुदत संपाची आग राज्य संघटना देईल, तयार आहात का? धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.